तुला राग असह्य होतो ना आणि इतका अनावर होतो की समोरच्याला काय करू आणि काय नको असं वाट आणि मग तू सरळ कुठलाही विचार न करता बोलत सुकतोस हो पण हा राग म्हणजे तू स्वतःच स्वतःभोवती लावलेली आग आहे हे तुला ठाऊक आहे का अरे याने समोरच्याचं नुकसान होत नाही तर सर्वस्वी तुझं नुकसान होतं त्यामुळे आता ह्या भडागणीवर नियंत्रण कसं प्राप्त करायचं ते सांगतो शांतपणे तू रागात असतोस त्यावेळी तू सर्वात अविचारी असतोस म्हणून तू त्या आवेशात हवं नको ते बोलतोस आणि बोललेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही त्यामुळे तू मनाचा विचार न करता बेफाम शब्दांनी वार करतोस आणि त्याला तर ते लागतच पण त्याचा त्रास हा तुला जास्त होतो मग जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुला वाटतं आपण फार बोलून गेलो का